लेकीच्या मृत्यूला न्याय द्या! हुंडाबळी प्रकरणात वणी पोलिसांवर कुटुंबियांचा संताप. हुंडाबळी आणि आरोपी अजूनही मोकाट. पत्रकार परिषदेत कुटुंबियांचा पोलिसांवर आरोप. अवघ्या सहा महिन्यांचं संसार आयुष्य, पण पती व सासरकऱ्यांच्या हुंड्याच्या छळाला कंटाळून आरती बुरचुंडे हिने एकोणीस जुलै रोजी गळफास लावून जीवन संपवले. या हृदयद्रावक घटनेनंतर पन्नास दिवस उलटले तरीही मुख्य आरोपी पती जयबुद्ध बुरचुंडे अजूनही मोकाट आहे. सासू नणंद जामिनावर सुटल्या, पतीची अग्रिम जामीन याचिका न्यायालयाने फेटाळली, तरीही पोलिसांनी अटक केलेली नाही. यामुळे पीडित कुटुंबियांचा आक्रोश वाढला आहे. रविवारी वणीतील पत्रकार परिषदेत आरतीचे आई-वडील, भाऊ, बहीण यांनी अश्रू दाबत पोलिसांच्या निष्क्रियतेवर ताशेरे ओढले. आमच्या लेकीला न्याय मिळेल का, असा थेट सवाल उपस्थित करत कुटुंबियांनी आता जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेण्याचा निर्धार केला आहे.
खूप खूप धन्यवाद इथं आल्याबद्दल. आमच्या घरी एक अ, जुलै महिन्याला एक एकोणीस तारखेला एक घटना घडली होती. माझी साडी आरती किशोर करमरकर, लग्न आधीचं नाव, लग्नानंतरचं नाव आरती जयबुद्ध करमरकर बुरचुंडे असं तिचं नाव होतं.
बुरचुंडे.
आणि लग्न झालं होतं एकोणीस जानेवारीला,
एकोणीस
एकोणीस जुलै.
एकोणीस जानेवारीला दोन हजार पंचवीस बाजुऱ्या लॉनमध्ये लग्न झालंय.
जानेवारी.
त्यांचा पंधरा महिना महिने सुरळीत चाललाय संसार. त्याच्यानंतर मुलीला टॉर्चर सुरू झाले, पैशाची मागणी सुरू झाली, तिच्यासोबत शारीरिक चुकीच्या पद्धतीने संबंध सुरू झाले, तिला मुलीला दारू पाजणं सुरू झाले. त्यांनी गोव्याला गेले होते दोन बॅचलर मित्र घेऊन विना लग्नाचे, ते पण दारू पिदाडे पिणारे. त्यानंतर तिथं जाऊन गोव्याला सुद्धा तिला दारू पाजली. तिच्यासोबत काय घडलं तिला माहीत नाही. दुसऱ्या दिवशी त्या मुलीने आपल्या भावाला फोन केला की दादा मला खूप विचित्र वाटतंय, माझ्यासोबत काहीतरी घडलंय. त्यानंतर ते परत आले रोऱ्याला. त्यानंतर दा दोन दिवसातच त्यांचं चालू झाले की एक तुम्ही पैसे आण तिला, नाहीतर तू इथून चालली जा, हे तुझं घर नाही ते आमचं आहे. ते वडिलाला फोन करायला लागली. वडिलांनी फोन उचलला, रिसिव्ह केला, तिला समजावत होते, जाव्याला समजवत होते. त्यानंतर जावे समजना गेले तर वडिलांनी पन्नास हजार रुपये नेऊन दिले त्यांना की जावई आता शांत बसेल. त्यानंतर थोडे दिवस शांत बसले. त्यानंतर अजून तिला मानसिक त्रास, शारीरिक त्रास हा सुरू झाला हा सुरू झाला. तिचे आता सांगू का सर्व असं उघड उघड एकदम की बाया सांगेल म्हणजे
मेन मेन सांगा.
क्लिअर बोलायचं आहे ते सांगा.
हा हो, तिचे तो मुलगा असा म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता.
जे क्लिअर बोलायचं आहे ते सरळ बोला, काही डगमगू नका.
तिचे हातपाय बांधून तिच्या पाय तिला रात्र रात्र झोपू द्यायचा नाही, तिला मारायचा. तिला म्हणायची तिची नंदन सासू तुला मी स्लो पाहिजे देऊन इथेच मारेल, एक तर तुम्ही पै तू पै वडिलाकडून पैसे घेऊन ये तेव्हाच इथे राह, नाही तर तू चालली जा. तेवीस तारखेला म्हणजे एप्रिलच्या तेवीस तारखेला आम्हाला रात्री दोन वाजता फोन आला की तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन जा. म्हणजे आमच्या सासऱ्यांना फोन आला की तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन जा. त्यानंतर आमचे सासरे माझ्याकडे आले, मी सायलीला नगरी इथं राहतो, मला घेऊन गेले तिथे. तिथं बघतो तर मुलीला खूप मारहाण झालेलं होतं. मुलीला विचारणा केली की तुला कोण मारलं, तर मला सर्वांनी मारलं. मग कस करायचं, एवढी परिस्थिती वाईट होती तिची की आम्ही तिला घेऊन आलो आमच्या घरी, आमच्या घरी घेऊन आलो. त्यानंतर आम्ही बैठक घेतली. बैठकीत त्यांचं एकच म्हणणं होतं की एक तर तुम्ही पैसे आणून द्या, नाहीतर तुम्ही तुमची मुलगी तुमच्याकडेच ठेवा. पण मुलीला संसार नांदायचा होता, मुलीला संसार नांदायचा होता, तर त्यामुळे मुलीचं आणि मुलाचं बोलणं व्हायचं. तर मुलीला तो एवढा वाईट प्रवृत्तीनं बोलायचा, खालच्या पातळीनं टाकून बोलायचा की ते मुलगी सहन करू शकली नाही. त्यासाठी आम्ही मुलीला तिचं माइंड बरोबर म्हणजे दुसरीकडे वळवासाठी आम्ही तिचं U P S C M P S सीसाठी ॲडमिशन केले, लायब्ररी लावून दिली, ग्राउंड लावून दिले, सर्व व्यवस्थित चालू होतं. मुलीचं सिम सुद्धा चेंज केलं, एवढं तिला तो मानसिक त्रास द्यायचा. त्यानंतर त्यानंतर थोडे दिवस तसेच झाले. सतरा तारखेला सतरा तारखेला रात्री मुलीच्या वडिलाला फोन आला, तुम्ही डिवोर्स घ्या उद्या, नाहीतर पैसे आणून द्या. सतरा तारखेला फोन आला. अठरा तारखेला त्यांनी सकाळी आपल्या पत्नीला सांगितलं, पत्नीने त्या मुलीला सांगितलं रात्री अठरा तारखेला, सकाळच्या अठरा तारखेला. आणि ही घटना अठरा तारखेलाच घडली रात्री. सकाळी आम्हाला माझी पत्नी अंगणवाडी शिक्षिका असल्यामुळे ती शनिवार दिवस होता, एकोणीस तारीख, सकाळची शाळा होती, ते लवकर उठली, एक्सरसाइज करायला लागली आणि शाळेची तयारी करीत असताना हे बघितली की हे रूममध्ये नाही आहे, काय करताय, अभ्यास करत असेल म्हणून थोडा वेळ वाट बघितली, ते वर जाऊन बघतो तर ते काय गळफास घेऊन होती. आम्ही आम्ही गेल्यानंतर ती मला उठवलं, तिनं मी बघितलं, तिला वर उचललंय आणि तिचा प्रयत्न केला प्रथम उपचार देऊन की ती तिचा जीव असेल. आम्हाला कळालं की तिच्यात काही जीव नाही. लगेच आम्ही त्याच्या वडिलांना फोन केला. त्यानंतर आलाय, आमची अंत्यविधी झाली. तेवीस तारखेला आम्ही एफ आर नोंद केला. साहेब, एफ आर नोंद करायच्या अगोदरच तिथे त्यांच्याकडला एक वकील आणि एक पोलीस अधिकारी पी आय या पदाचा अधिकारी तिथेच आमच्याकडे सरळ आला आणि तुम्ही सेटलमेंट करा, एफ आर करू नका, काय तुम्ही ते बोला. आम्ही साहेब त्यांना असं बोललो की आम्ही सेटलमेंट करायला तयार आहे, तुम्ही मुलीचा जीव परत आणून द्या.
साहेब, जे कलमा लावायच्या तीनशे सहा वगैरे जे आहेत त्या साहेब कलमा एफ I R मध्ये लावलेला नाही आणि आम्हाला पोलीस प्रशासनाकडून कुठलीही आतापर्यंत अटक झालेली नाही.
पत्रकार परिषद होती म्हणून बोलवलं होतं. पत्रकार परिषद होती. चालू झाली, येत असेल तर या. हं?
त्यांनी केळापूर कोर्टामध्ये एकाहत्तर नाही एकाहत्तर आणि सत्तर या दोन नावाने तिथे अटकपूर्व जामीनचे असे दाखल केले होते.
हो. ते एका जणाचे नंतर या ना.
त्यांना जे न्यायाधीश साहेब आहे त्यांनी दोन्ही अटकपूर्व जामीनचे त्यांचे अर्ज फेटाळले. त्यानंतर त्यांनी हायकोर्टामध्ये नागपूर येथे अर्ज दाखल केले बुरचुंडे. मुलाचा त्यांनी केला नाही, कारण त्यांना माहित होतं की मुलाचा त्यांना मुलाचा टाकला तर त्यांना ते जामीन भेटणार नाही. त्या दोघाला त्यांनी जामीन दिले हायकोर्टाने. ते दोघे जणी आता मोकळे आहे. अद्यापही आजचा पन्नासवा दिवस आहे. ठीक आहे, गणपतीचे दिवस होते साहेब, दहा दिवस म्हणा वीस दिवस म्हणा, पण राहिलेले तीस दिवस पोलीस प्रशासनाने कुठलंहीच कारवाई केली नाही आणि त्यांना पकडायचा प्रयत्न सुद्धा केला नाही. त्यामुळे त्यांचे आई वडील बहीण असे न्यायासाठी भांडताय. शेवटी त्यांना पत्रकार परिषद घ्यायची पाळी आली की बा आम्हाला पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळत नाही तर कमीत कमी पत्रकार बांधवांना तरी आमच्यासोबत उभे राहून मुलीला त्या न्याय देण्यात यावी, हेच मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतोय. बाकीचे प्रश्न तुम्ही त्यांच्या वडिलांना, आईला आणि भावाला विचारू शकता.
तुम्ही आता ते सांगितलं का बा तक्रार तुम्ही दाखल केली म्हणून.
आम्ही तक्रार दाखल केली. आम्ही माननीय आपले उपविभागीय उपविभागीय पोलीस कार्यालय वणी यांच्याकडे आम्ही तक्रार पाच तारखेला दाखल केली.
एस पी नाही पाठवलं का?
एस पीचा प्रतच एस पी जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ.
आता
सर, आम्ही चाललो उद्याच,
झाले का? मग हरकत नाही, मग मग हरकत नाही, मग नाही नाही बिलकुल जावा मग.
आम्ही चाललो एस पी कडे उद्याच. पण आम्हाला हे कसं आहे, तुमचं एक हे पाहिजे होतं पासपोर्ट.
नाही सपोर्ट पाहिजे.